शिक्षित मुलांनी मानला शेतीलाच उद्योग तर चला आपण त्याची सक्सेस स्टोरी बघू आज आपण आलेलो आहे मौजा बेलोरा अढाण नदीचे दृश्य श्री राजा सुरेश भारती यांच्या शेताचे काही दृश्य कृषी विभागातील कर्मचारी हे आहे बिडियन सातशे सोळा वान कृषी विभागातील कर्मचारी आणि काही गावतील शेतकरी तीन वेळा छाटणी केलेला तुरीचा हा प्लॉट आहे चला मग भेटूया रजत सुरेश भारती यांना नमस्कार मी रजत सुरेश भारती तालुका तुम्ही आपल्या शेतामध्ये एक नाविन्यपूर्ण प्रयोग केला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती पुरीबद्दल तर नाविन्यपूर्ण म्हणण्यापेक्षा तो जुनीच पद्धत आहे त्याला आपण थोडसा तंत्रज्ञानाची जोड दिली म्हणजे आपलं शेत पाण्याचा मित्र होतो त्याच्यामुळे आपण ते तंत्र अवगत केली त्या गोष्टीला पाच वर्ष लागले आपण तिथपर्यंत पोहोचायला तर आपण काय केलं की चार फुटाचे पहिले रान तयार करून चार फुटाच्या सारण्या मारून दिल्या दो त्याच्यानंतर दोन सारण्या ठेवल्या आणि एक मोडली चार बाय आठचा तो स्पेस झाला आणि आठ फुटाच्या स्पेसमध्ये आपण चार तास सोयाबीनचे टोकन केलं आणि दोन तास तुरीचे टोकन केली तर तुरी वर्मावर घेतली आणि एक मधातील नाली तयार झाली त्याच्यामुळे पाण्याचा निचरा व्हायला खूप मदत झाली आणि वर्मावर असल्यामुळे तुरीचं एकही झाड उधळलं नाही किंवा नेलं नाही त्याच्यामुळे संख्या नियोजन एवढं चांगलं झालं आणि डबल तास लावण्यामध्ये एकच उद्देश होता की झाडाची संख्या वाढवली त्याच्यामुळे उत्पादनात भरी वाढेल त्यासाठी आपण तो प्रयोग केला त्यानेच आपण बेड मारला ते बेड मारून आपण त्याच्यावरती तोफण केली पुरी आणि एक रे तीन किलो बियाणं लागलं होतं बिरणी वगैरे केली नाही सहा इंचावर झाड ठेवलं होतं अशा प्रकारे महत्वाचं असते बियाणं बियाणा तिथे हां बियाण्यामध्ये पुरीचे वाण खूप सारे आहे पण माझ्या अनुभवानुसार कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली आमच्या इथे जयशंकर मॅडम आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की बा आमच्या कृषी विभागाकडून तुम्हाला बियाणं दिले मग त्यांच्याकडून आपण बिडिया सातशे सोळा हे महामंडळाचं महावीद ते था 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 था। वान आपण निवड केले आणि ती लागवड केली ते वान अतिशय या सालात चांगल्या प्रकारे उतरू आणि योग्य असं त्याचं व्यवस्थापन करू बाकी व्हेरायटीच्या तुलनेत ते वान एकदम योग्य आहे प्रकारे आपण ते वान निवडू तुम्ही जे बिडियांस आचन निवडले तर त्याच्याबद्दल तुमचा अनुभव कसा राहिला ते थोडक्यात नाही अनुभव म्हणजे त्या वानाची खासियत अशी की त्याच्यातनी आपल्याला वान रोग आढळला नाही महत्त्वाचं नाही मर रोगाचं अत्यंत प्रमाण म्हणजे नगन्यस होतो नसल्या खातं त्यासाठी आपण कृषी विभागाचा काळचं वापरू तीनदा त्याची तीन आणि विशेष म्हणजे त्याच्यात मी आपल्याला फुलांची संख्या आणि फुलांची संख्येबरोबर आपल्याला त्या झाडाची संख्या एवढे चांगल्या प्रकारे झाली शेंगाची फुलगळ कमी मी प्रमाणातून यावर्षी एवढं दुवारी सालवतील त्याच्यातही आपल्याला चांगल्या प्रकारे शेंगाचं त्याला मोठी समस्या जाते की दुवारी दुसरं म्हणतो आपण एकदम तर त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं हां तर त्याचं नियोजन काही नाही सोपं आहे आपल्या शेतात सोयाबीनचं कुतार असतो त्या सोयाबीनच्या कुतारांमध्ये आपण काय करायचं पूर्ण ठोरणं धुळे असं थोडं थोडं टाकून आणि संध्याकाळी म्हणजे दहाच्या सुमारास शेतकरी करायची आणि सकाळी पाच पाच सहाच्या दर्यंत त्या दोन जर आपण शेतकरी केली तर त्याचे धुकन चालतं तर धुकण चालल्यामुळं काय होतं फुलाच्या पिरियडमध्ये ते करायचं आवडून त्याच्यामध्ये तुमची फुलगड होत नाही आली ये सगळ्यात मोठी समस्या आहे फुलगळ होत आणि त्याच्यामुळे उत्पन्नास बरीचशी भरते म्हणजे पन्नास टक्केपर्यंत प्वट भेटून त्याच्यासाठी ते करायचं ठिकाण कुठून द्यायचं पंधरा चालू द्यायचं सकाळी आणि संध्याकाळी ते आठ पंधरा दिवस करायचं आणि महत्त्वाचं म्हणजे बुरशी बुरसे फॉर्म घ्यायचं ते जर केले आपण तर म्हणजे सक्सेस काम होतं ते असं नियोजन केलं पाहिजे आणि त्याला एकात्मक व्यवस्थापन करावं लागते तेव्हा तरी एकदम प्रतिष्ठा आहे तुमची खताचं व्यवस्थापन आपण कसं आहे पहिलं जमीन वाचतात जमीन बलवान जमीन त्याच्यामध्ये आपण पहिले जमीन की आपल्या आधी मागील मुसा जातो त्याचा आपण पात्र घालो मुसाचं पात्र गाडल्यामुळे काय झालं जमीनचा केले प्रभाव वाढण्यात मदत झालं त्याच्यानंतर आपण काढ सुद्धा तुमच्या पुढे चांगली येण्यामागे मी तुमचं रासायला खतच महत्त्वाचं नाही तुम्हाला जमीनही समृद्ध करावं लागते त्याच्यासाठी या गोष्टी तुजवणं महत्त्वाचं ते चुजवल्यानंतर आपण दोन्ही पाचव्यांनी गव्हाचं काळ चुजवल्यानंतर पान तयार केलं आणि पंधरा जूनला आपण पान काढून घेतली जे पद्धतीने आणि त्याच्यावरती सतरा अकरा तारखेच्या दरम्यान आपण पुरीची टोपण केली खत व्यवस्थापनामध्ये आपण साधारण दीड महिन्यानंतर त्याला डी ए पी म्हणून एक एक गॅस दिली होती आणि त्याच्यानंतर तिथून दोन महिन्यांनी तिथून दोन महिन्यांनी चौदा पस्तीस चौदा हे एकरी एक आणि अशा प्रकारची खाजून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण सल्फर वापरतो सल्फर काय करतो तर त्यांच्या खताचा आपले चांगला प्रकारे करतो

आपण ड्रिंक्स निघेल त्याच्यासोबत आपण त्याला एन के कॉन्सो दिला म्हणजे नत्रस तुरत पालास्टिक दिवाणू ते पण दिलं त्याच्यामुळे ते झाड एकदम सक्षम झालं आणि दिवाणमुळे बरेचसे जणूच वाले त्याच्यानंतर आपण फवारणी पण युजून घ्या पहिला फोरना फवारणी आपण क्लोरो पाईल पड तेथून घेतलं आणि बुरशीनाशक नाशक त्याच्यामध्ये बुरशीनाशकमध्ये आपण मी ती घेतो ते पहिला फवारणी आणि दुसऱ्या फवारणीत आपण तिथून पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने फवारणी दिली त्याच्यामध्ये आपण फोराजून घेतो भिंती भिडे घेतलेत दोरॉन घेतले आणि बाराईस आणि ताबुल अशा प्रकारे ते दुसऱ्या फॉर्म आणि नंतर मग तिसऱ्या फॉर्मे केली तिसऱ्या फॉरनेमध्ये आपलं घेतलं बो घेतो एन्ट्री घेतली त्याच्यानंतर आणि गुरुशी नाश घेतली काळजी नाही ते ज्वारीच्या कारणामुळे तिथे आम्ही रोगापासून बच्चपर्यंत फॉर्म कमी करतात व्यवस्थापन केली शेतकऱ्यांना काय की तुम्ही कृषी केंद्रावाला त्यांना मी औषध नाही म्हणजे तुम्हाला माहिती असे की काय औषध नसतील काय गरज असतील काही सुरुवात आपण फार काही हे नाही कारण आपल्या जमिनीत काळीची जमीन तिथे पाणी फार कमी आहे आपण सुरुवातीला फुलावर आवाजपर्यंत पाणी दिलं नाही एकदा फुलाचं रुग्ण तर शेंगामध्ये झालं तेव्हा आपण फक्त एक शेंगा लागल्यानंतर पाणी दिलं तर एक पाणी दिलं आपण बाकी तुरीला नाही नियोजन दिलं याच्यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज कसा हवा आणि तो कसा ठरवला एवढा एवढ्या ॲव्हरेज याच्या एवढ्या क्षेत्रात आला आर्ट

मॅडमची संपर्क साधून त्यांना विचारलं तर काय कसं असते त्यांनी ते फॉर्म वगैरे भरून घेतलं काही थोडं अल्प प्रमाणात त्याचा जे असतं ते आपण आणि सहभाग घेतो ते आता बघू आता काय होतं तर हा एक विचार म्हणण्यापेक्षा चिकित्सक शेतकरी आहे आणि चिकित्सक शेतकरी असून त्यांनी घरच्यामुळे शिक्षणाला थोडस मदत शिक्षा लागला आणि यशस्वी शिक शंभर टक्के मला वाटतं की यश यशस्वी आणि घरी मोठ्या शिक्षण तो मोठ्या आहे सुद्धा बँकांनी आणि शेती पण कमी त्या डेव्हलप केली साक्षित्र लाख शेती शेतीमध्ये इन्व्हन केली त्यांनी खूप मोठं खर्च आपल्या बेगाव आणि फक्त फक्त शेतीच्याबद्दल आता जे नवीन युवा पिढी आहे ती शेती करून शेतीला बघत आहे कुठेही नोकरी त्याच्या मागे आहे आणि शेतीला दुय्यम दर्जा देतात पण रजतनी असं दाखवून दिलं की शेती जर शेतीला शेती दुय्यम धंदा म्हणून कुठे नोकरी करतात पण रजातनी असं दाखवून दिलं की शेती तुम्ही एखाद्या मोठ्या सुपर क्लासून अधिकाऱ्याचा पगारसुद्धा कमवून चांगलं जीवन तुम्ही जगू शकता आणि फक्त आणि फक्त तुमचं टर्न मन धन शेतीत असायला पाहिजे जे की त्याचा आहे त्या पद्धतीने तो सगळ्या कुटुंबाचा सांभाळ करून सगळ्या गोष्टी करून अर्थाचे चांगल्या पद्धतीने करत आहे त्यांनी एक पंधरा ट्रॅक्टरची इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे असं जर पकडलं तर त्याच्या या फार कमी होयात आणि खूप मोठी प्रगती शेतीच्याच शेतीच्याच बरोबर शेतकरी श्री रजत सुरेश भारती युवा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आदर्श ठराव असेच आमचे शेतकरी आहे तर त्यांना मी हे विचारीन जे मुलं आहेत ते आज बाहेर ठिकाणी अल्पशा पंधरा वीस हजार किंवा पाचपन्नास हजार रुपये Thanks for watching this video.